तुम्ही कितीही चांगले तेल लावा, एक्सपेन्सिव्ह शॅम्पू, सिरम वापरा, DIY mask वापरा, तरीही केस ड्राय, डॅमेज, रफ होतात, केस खूप गळतात. तुम्ही कधी विचार केला का की केस गळती का होतीये? कारण आहे तुमच्या हेअर पोरोसिटी टाईपचं. आणि हो, 90% लोकांना याबद्दल माहितीच नाहीये. तुम्हाला ही हेअर पोरोसिटीबद्दल माहिती नसेल आणि जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome and welcome back to my YouTube channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार. चला मग केसांचं गुपित जाणून घेऊया. पोरोसिटी म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोरोसिटी म्हणजे आपले केस किती ओलावा शोषून घेतात आणि किती नाही. आपल्या केसांवर एक बाहेरची लेअर असते, तिला आपण क्युटिकल म्हणतो. हे क्युटिकल जर प्रॉपर क्लोज असेल तर केसांमध्ये ओलावा, मॉइश्चर जास्त वेळ टिकून राहतो. पण तेच क्युटिकल ओपन असतील तर आपले केस ड्राय, डॅमेज होतात, एकदम रफ दिसू लागतात. मेनली पोरोसिटीचे टाईप असतात लो पोरोसिटी, मीडियम पोरोसिटी आणि हाय पोरोसिटी. लो पोरोसिटी म्हणजे केसांमध्ये ओलावा शोषायला टाईम लागतो, ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करून घेत नाहीत. आपण ऑइल, शॅम्पू, सीरम, मास्क काहीही लावला तरी ते आत ॲब्झॉर्ब होतच नाही. प्रोडक्ट सतत वर राहतात, केसांवर लवकर चिकटपणा दिसू लागतो आणि खूप लवकर चिकट होतात आणि स्काल्पवर प्रोडक्ट बिल्डअप होतो. Usually low porosity hair dry, damage राहतात. मीडियम पोरोसिटी. मीडियम पोरोसिटी ज्यांची असते ते लोक नशीबवान असतातच. त्यांचे केस मस्त आणि मॅनेजेबल असतात. Hair colour, hair serum, shampoo योग्य प्रकारे शोषून घेतात आणि मॉइश्चर योग्य प्रमाणात शोषलं जातं. हाय पोरोसिटी केस लवकर ओलावा शोषतात आणि लवकर कोरडेही होतात. नेहमी ड्राय वाटतात, फ्रीझी आणि ब्रेकेज होण्याची शक्यता असते आणि हाय पोरोसिटी हेअरना नेहमी डीप कंडिशनिंगची गरज असते. आता पोरोसिटी टाईप तर आपण बघितले, पण तुम्हाला कसं समजणार की तुमची पोरोसिटी टाईप नेमकी कोणती आहे? चला सांगते हेअर पोरोसिटी कसा चेक करायचं ते. फ्लोट टेस्ट. ही फ्लोट टेस्ट सध्या इंस्टाग्राम, यूट्यूबवर सगळीकडे पूर्णपणे व्हायरल आहे. ग्लास भरून पाणी घ्यायचं, त्यात कोरड्या केसांचे 1-2 स्ट्रँड्स टाकायचे, 2 ते 5 मिनिट वाट बघायची. केस जर का लगेच खाली बुडले, तळाशी गेले तर हाय पोरोसिटी, जर ते वर तरंगले तर लो पोरोसिटी आणि मध्येच तरंगले तर medium porosity. I repeat, medium पोरोसिटीवाले लोक नशीबवान असतात, त्यांना हेअर केअरमध्ये कमी मेहनत लागते. पण कधी लोकांना या टेस्टमध्ये कन्फ्युजन असतं, केस वर तरंगतेत पण लक्षणं तर हाय पोरोसिटीचे आहेत आणि केस नेहमी वरच तरंगतात. चला त्या कन्फ्युजनवाल्या लोकांसाठी दुसरी टेस्ट सांगते, स्प्रे टेस्ट. आपल्या कोरड्या केसांवर थोडं पाणी स्प्रे करायचं. जर पाण्याचे थेंब केसांवरच राहिले तर लो पोरोसिटी. जसं मी आधी सांगितलं, लो पोरोसिटीमध्ये पाणी लवकर शोषून घेत नाही आणि जर का ते पाण्याचे थेंब लगेच केसात ॲब्झॉर्ब झाले तर हाय पोरोसिटी. स्लाइड टेस्ट. आपल्या फिंगर्सने केसांची एक बट मिडपासून बॉटमपर्यंत चोळायची. जर त्यातून छोटे छोटे केस बाहेर आल्यागत दिसले तर ते हाय पोरोसिटी आणि जर ते चोळून पण स्मूथ वाटले दिसले तर medium and low porosity. Drying test. After hair wash तुमचे केस सुकायला टाइम लागत असेल तर लो पोरोसिटी, कारण लो पोरोसिटीमध्ये पाणी ॲब्झॉर्ब करायला टाइम लागतो आणि जर केस लगेच सुकत असतील तर हाय पोरोसिटी. तुम्हाला जर का खरंच तुमच्या केसांना समजून घ्यायचं असेल, तुमचे केस खरंच बदललेले पाहायचे असतील तर हेअर पोरोसिटी समजून घ्या.
हे फक्त टेस्ट नाही, तुमच्या केसांना समजून घेण्याची एक दिशा आहे. जेव्हा केसांना समजून घेतलं जातं ना, तेव्हा केस फक्त वाढत नाही, तर ते फुलतात, झळकतात आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढवतात. तर कमेंटमध्ये तुमचा हेअर पोरोसिटी टाईप कोणता आहे ते सांगा आणि अजून मार्गदर्शन हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या क्लमझी गँगमध्ये सामील व्हा, कारण तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार.